विधानसभा निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबरला मतदान झाल्यानंतर आता उद्या तेवीस नोव्हेंबरला होणाऱ्या मतमोजणीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. कणकवली विधानसभा क्षेत्राची मतमोजणी H P C L hall Kankavli college इथं होणार आहे. कुडाळची मतमोजणी कुडाळ तहसीलदार कार्यालयात तर सावंतवाडीची मतमोजणी सावंतवाडी तहसीलदार कार्यालयात होणार आहे. सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. सुरुवातीला टपाली मतमोजणीला सुरुवात होईल, त्यात गृहभेट मतं मोजली जाणार आहेत. त्यानंतर प्रत्यक्ष मतदान यंत्रानुसार मतमोजणीला साडेआठ वाजता सुरुवात होईल. कणकवलीसाठी चोवीस फेऱ्यांमध्ये चौदा टेबलवर मतमोजणी होईल, त्यासाठी दोनशे पन्नास कर्मचारी तैनात आहेत. कुडाळमध्ये चौदा टेबलवर मतमोजणीच्या वीस फेऱ्या होतील, त्यासाठी दोनशे साठ कर्मचारी तैनात आहेत. सावंतवाडीत वीस टेबलवर मतमोजणीच्या तेवीस फेऱ्या होणार आहेत, त्यासाठी दोनशे कर्मचारी काम पाहणार आहेत. जिल्ह्यात सहा डिसेंबरपर्यंत मनाई आदेश लागू करण्यात आला आहे. तसंच मतमोजणीसाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला आहे. साधारणपणे दुपारी बारा वाजल्यापासून पहिल्या निकालाची अपेक्षा असेल. कुडाळ मतदारसंघातल्या मतमोजणीबाबत कुडाळच्या निवडणूक अधिकारी ऐश्वर्या काळुशे यांनी माहिती दिली. यावेळी सहाय्यक निवडणूक अधिकारी वीरसिंग वसावे उपस्थित होते. पाहुयात.
नमस्कार, मी निवडणूक निर्णय अधिकारी, कुडाळ विधानसभा मतदारसंघ. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने दोनशे एकोणसत्तर कुडाळ विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी दिनांक तेवीस रोजी तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ही मतमोजणी तहसील कार्यालय कुडाळ येथे संपन्न होणार आहे. सकाळी आठ वाजता या मतमोजणीच्या प्रक्रियेला सुरुवात होईल. तत्पूर्वी आमचा सगळा स्टाफ म्हणजे सकाळी चार वाजल्यापासून ऑफिसमध्ये असेल. सकाळी पाच ते सहा या दरम्यान पोल काउंटिंग स्टाफचं रँडमायझेशन सुरुवातीला केलं जाईल आणि काउंटिंग स्टाफला आपापले मतमोजणीचे टेबल अलॉट करून दिले जातील. ही सर्व प्रक्रिया काउंटिंग सुपरवायझर जे आहेत पुष्पराज सिंग म्हणून उत्तर प्रदेशचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी काउंटिंग सुपरवायझर म्हणून नियुक्त झालेले, ही ही प्रोसेस त्यांच्या प्रेझेन्समध्ये होणार आहे आणि सकाळी ही पाच ते सहा दरम्यान ही प्रक्रिया पार पडेल. त्यानंतर प्रत्यक्ष मतमोजणीची प्रक्रिया ही पोस्टल बॅलेटच्या मतमोजणीपासून सुरू केली जाईल. आठ वाजता शार्प सकाळी मतमोजणी पोस्टल बॅलेटच्या मतमोजणीपासून सुरू होईल. त्यानंतर ईव्हीएम काउंटिंग, त्यानंतर अर्ध्या तासाने बरोबर साडेआठ वाजता ईव्हीएम ची काउंटिंग चौदा टेबलवर केली जाईल. सुरुवातीला मी मॅनपॉवर बद्दल सांगते की आम्ही काउंटिंग स्टाफमध्ये काउंटिंग सुपरवायझर, काउंटिंग असिस्टंट आणि मायक्रो ऑब्झर्वर्स असे प्रत्येक टेबलवर नियुक्त केलेले आहे.
ईव्हीएम ची काउंटिंग करण्यासाठी साधारणतः चौदा टेबल आहेत आणि पोस्टल बॅलेट आणि ईटीपीबीएस यासाठी एकूण पाच प्लस एक अशी सहा टेबल्स अशी रचना केलेली आहे. या चौदा टेबलवर आणि पोस्टल बॅलेटच्या सहा टेबल असे मिळून काउंटिंग सुपरवायझर जे आहेत ते साधारणतः आमचे पंचवीस काउंटिंग सुपरवायझर, काउंटिंग असिस्टंट जे आहेत तर पोस्टल बॅलेटसाठी आपल्याला दोन दोन असिस्टंट ठेवावे लागतात, त्यामुळे त्यांची संख्या साधारणतः पस्तीस आहे. आणि प्रत्येक टेबलवर मायक्रो ऑब्झर्वर उपस्थित राहणार आहे, तर ती साधारणतः तेवीस ते पंचवीस लोक मायक्रो ऑब्झर्वर म्हणून कार्यरत असतील. काउंटिंग ऑब्झर्वर सोबत सुद्धा मायक्रो ऑब्झर्वर असिस्टंटला असतील. तर ही प्रक्रिया साडेआठला ईव्हीएम काउंटिंगची सुरू होईल आणि आठ वाजता पोस्टल बॅलेटची. आम्हाला अपेक्षा अशी आहे की बारा एक वाजेपर्यंत ही सगळी मतमोजणीची प्रक्रिया आम्ही पूर्णत्वास नेण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय आणि अपेक्षाही तशीच आहे. बाकी सिक्युरिटी अरेंजमेंटसाठी पोलीस विभागही सज्ज आहे. त्यांना थ्री टियर जी सिक्युरिटी सिस्टीम असते त्यांना त्याबाबत लिहिलेलं आहे, त्यांचाही पुरेसा बंदोबस्त साधारणतः अडीचशे पोलीस फोर्स आतापर्यंत तरी आम्हाला सांगण्यात आले, अडीचशे पोलीस फोर्स काउंटिंग सेंटरच्या आजूबाजूला थ्री स्टेजेसमध्ये उपलब्ध असणार आहे. त्यामध्ये स्टेट पोलीस आणि सेंट्रल पोलीस या दोन्हीचा सहभाग आहे. आणि सुरक्षेच्या दृष्टीनेही दोन प्रमुख उमेदवारांची जी बाहेर बाहेर काउंटिंग सेंटरच्या किंवा प्रिमायसेसच्या बाहेर जी आहे त्यांचीही अरेंजमेंट दोन वेगवेगळ्या ठिकाणी विरुद्ध दिशेला अशी करून ठेवलेली आहे, जेणेकरून क्राऊड होणार नाही किंवा आपापसात काही क्लॅशेस होणार नाही, ही खबरदारी सुद्धा पोलिसांनी प्राथमिक स्वरूपात घेतलेली आहे. काउंटिंग स्टाफ किंवा जी मतदान सॉरी काउंटिंग प्रतिनिधी आहेत त्यांच्या वाहनांची पण पार्किंगची जी ठिकाण आहे ती आम्ही निश्चित करून दिलेली आहे, तर त्यामुळे तोही गोंधळ पार्किंगच्या बाबतीत होणार नाही आणि जमाव होणार नाही या दृष्टीने किंवा गर्दी नियंत्रणाच्या दृष्टीने पोलिसांना देखील आवश्यक खबरदारी घेण्यासाठी आम्ही सूचना दिलेल्या आहेत. मीडिया सेंटरसाठी विशेष कक्ष आम्ही तहसील कार्यालयाच्या बाहेर एक दहा पावलांच्या अंतरावर तो तो देखील आम्ही सज्ज केलेला आहे. तिथेही मीडियासाठी जे ईसीआय द्वारे प्राधिकृत पत्रकार असतील किंवा मीडियाचे जे जे प्रतिनिधी असतील त्यांना बसण्यासाठी, त्यांना सगळ्या बातम्या बघण्यासाठी आवश्यक ती सुविधा, संगणक, फोन आणि टीव्ही वगैरे सगळं उपलब्ध करून दिलेलं आहे. मत
फेऱ्या किती होतील आणि कर्मचारी फेऱ्या किती होतील आणि कर्मचारी किती?
हा हा आपली मतदान केंद्र जी आहे ती दोनशे एकोणऐंशी आहेत, म्हणजे चौदा टेबलवर साधारणतः वीस फेऱ्यांमध्ये ईव्हीएमचं काउंटिंग संपणार आहे. त्यामुळे या वीस फेऱ्यातच आपल्याला जो फायनल रिझल्ट असेल तो कळेल.
फेऱ्या किती होतील?
फेऱ्या वीस फेऱ्या होत्या, वीस फेऱ्या होतील आणि राऊंड वाईज जो रिझल्ट असेल तो मीडिया सेंटर पर्यंत वेळोवेळी पुरवला जाईल, जेणेकरून कुठलाही गॅप आमच्यामध्ये राहणार नाही. बाकी सर्व दृष्टीने प्रशासन आयोगाच्या निर्देशाप्रमाणे मतमोजणीच्या प्रक्रियेला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आम्ही सगळे तयार आहोत. धन्यवाद.